तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण खणाच्या कापडपासून तोरण बनवणार आहोत. हे बघा, हे उरलेलं कापड आहे माझं आणि ही बॉर्डर आहे. तुमचं जेवढं दरवाजाचं माप असेल तेवढ्या मापाची बॉर्डर कटिंग करून घ्यायची. आणि अस्तर घेतलंय. आधी आपण पेपरवर कटिंग करून घेऊया. आपण याची लांबी बघायची किती येते आधी. याची लांबी 7.5 आहे. मी 7 इंचावर मार्किंग करून घेते. उंची 7 इंच घेतली आहे. आणि लांबी 5.5. आधी आपण हे कटिंग करून घेऊया एवढं. हे बघा, आता फोल्ड करून घ्यायचं आधी. तर मी इकडून 2 इंचावर मार्किंग करून घेते. हे बघा, अशी लाईन मारून घेतली. आता आपण हे कटिंग करून घ्यायचंय. हे बघा, आपला आकार असा झाला आता. आता आपण आधी अस्तरवर कटिंग करून घेऊया.
आता हे मार्किंग करून घ्यायचे आधी.
हा देतो तुझे आता पाय.
हे बघा, आपण हे कटिंग करून घ्यायचं. आता हे जॉईंट आहे म्हणून साईडने असं कटिंग करून घ्यायचं. हे आपले 4 झाले, अजून एक काढून घे, 2 काढून घेऊया. हे बघा, आपले कटिंग करून झालंय. आता आपण सेम हे पण कटिंग करून घ्यायचंय.
थोडा एक्स्ट्राच कटिंग करून घ्यायचं. हे बघा, आपले हे कटिंग करून झाले. हे बघा, आता इथून आपण शिलाई मारून घ्यायची, इथे वरती मारायची नाहीये. हे बघा, आपण शिलाई मारून झाली. आता हे कटिंग करून घ्यायचं. आता साईडला कट द्यायचे.
हे बघा, आता हे पलटी मारून घ्यायचं. हे बघा, आता इथून शिलाई मारून घ्यायची आहे. आणि ते एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करून घ्यायचं. हे बघा, असं करून घ्यायचे. मी अजून एक दाखवते. हे बघा, एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करून घ्यायचं पहिलं. साईड कट द्यायचे. हे बघा, मी आता असे सगळे करून घेते पहिले. हे बघा, मी तसे करून घेतले. हे बघा, मी हे करून घेतले. आता आपण याला लेस लावून घेऊया. तुम्हाला असंच ठेवायचं असेल तरी चालेल.
हे बघा, आपण डबल शिलाई मारून घ्यायची साईडनी पण. हे बघा, आता सगळ्याला अशीच लेस लावून घ्यायची आहे. मी सगळ्याला लेस लावून घेते आधी. हे बघा, आपण सगळे असे लेस लावून घेतले आहेत. आता आपण बॉर्डर करून घेऊया आधी. हे बघा, मी बॉर्डर घेतली आहे. तुमचं जेवढं दरवाजाचं माप असेल त्यानुसार तुम्ही बॉर्डर घ्या. आणि तेवढंच अस्तर घेतलंय. हे बघा, हे अर्धा इंच असं शिलाई मारून घ्यायची आधी. हे बघा, ही सरळ बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. ही शिलाई मारून घ्यायची आधी इकडून.
हे बघा, आता आपण दाब शिलाई द्यायची आहे. आता सरळ शिलाई पण देऊन द्यायची. हे बघा, तर हे थोडं एक्स्ट्रा दिसतंय ना अस्तरचं, ते थोडं कटिंग करून घ्यायचं.
हे बघा, आपलं खणाचं तोरण हे तयार झालंय. मधला भाग जो शूट नाही झाला, प्रॉब्लेम झाला व्हिडिओमध्ये काहीतरी, त्यामुळे शूट नाही झाला. तर मी फक्त एवढंच केलंय की हे बघा, ह्या लेस लावून घेतले आहेत दोन, आणि हे असं आहे बघा, हे असं जॉईंट केलंय शिलाई मारून. हे बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. हे आपण अस्तर आणि ही जी पट्टी होती त्याच्यामध्ये आतमध्ये आपण हे शिलाई घालून मारून हे खणचे कापड आपण लावले आहेत आणि नंतर शिलाई मारली आहे आणि मग ह्या लेस नंतर लावले आहेत. हे बघा, तोरण पण बघा किती छान झालंय. साधी आणि सोपी पद्धत आहे, फक्त एवढंच काही शूट नाही झालं, ते मोबाईलचा काही प्रॉब्लेम झाला त्यामुळे शूट नाही झालं पुढचा भाग, म्हणून मी हे तुम्हाला असंच सांगते आता. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.